लय त्रास होत असेल तुम्हाला.
लय माणसं आहेत आपल्या ग्रुपवर, 500 होय. 500 लोक आहेत आपल्या ग्रुपवर. कुठे पोरं सांगा लागत असेल याला.
हाय की.
कालपासून नियोजन लावले हे. हे बांधकाम बंद केले का इथलं? ते आहे का हे आहे? हे पण आहे. बंद केलं बांधकाम म्हणा. हे बांधकाम बंद केले का इथलं? ते आहे का हे आहे? हे पण आहे. बंद केलं बांधकाम म्हणा.
नाही.
पिलर आहे, हे रस्ता नाहीये हो. काय खांबाई मध्ये?
पुढे वाट नाही.
कसं?
मग आता तुम्हाला वाट कुठून आहे? इथून का?
सरळ.
त्रास होत नाही तुम्हाला याचा?
मग एक पाणी इथपर्यंत येतंय.
घरात येतंय पाणी कधी?
घरात ऊस आहे म्हणून, ऊस केलेला आहे म्हणून घरात पाणी आहे.
हम्म, हम्म.
हे काय हे पाहिजे.
चालतंय चालतंय.
तरी दोन टिप्पर टाकले आम्ही गल्लीवाले.
चालतंय. इथं आमदार खासदारांना केला ना कधी तो?
मोती होता तवा झालेला सिमेंट नगरपालिकेमध्ये नगरसेवक.
हम्म? हा?
हा, मोती था जब वाला आणि कल सिद्दीकी ठीक है, उसके पहले उन्होंने कराला दो बार.
काय नगराध्यक्ष भी तू अजून आमदाराला खासदाराला मतदान करते ते.
30 35.
कसं करतील माणसं मतदान आमदार खासदाराला? कसं केलंय? एवढा विकास असून केलंय का तुम्ही आमदाराला खासदाराला?
कोण नाही, डॉक्टर सुद्धा येऊन फिरलेले तिथं पायी.
हम्म.
मी स्वतः.
वो जब बहुत पुरानी बात है भैया, आप भी ये बात बोला, आप भी कैसी परेशानी पहले इतने।